जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व पिस्टन बावीस अकरा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक तीनमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाने व पिस्टन बावीस अकराने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या मुळशी केसरी मैदानामध्ये सर्जा व पिस्टन प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.